नमस्कार या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, बघा या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची या ठिकाणी योजना सुरू झालेली आहे. तर बघा या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची योजना सुरू झालेली आहे. तर ती योजना म्हणजे बघा या ठिकाणी तार कुंपण अनुदान योजना दोन हजार पंचवीसची सुरू झालेली आहे. बघा या योजनेचा फायदा काय होणार आहे शेतकऱ्यांना, तर बघा या ठिकाणी जे काय तार आहे, ज्या शेतकऱ्यांच्या बघा या ठिकाणी शेतामध्ये बाजरी, गहू, हरभरा करताना डुक्कर असो किंवा एखादा प्राणी असो ते शेतामध्ये येतात. तर जे तार कुंपण जी योजना आहे या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला हे नव्वद टक्के या ठिकाणी अनुदान मिळते. तर त्या अनुदानाच्या माध्यमातून शेतकरी शेतामध्ये तार खंबे रवतो आणि शेतामध्ये डुक्कर येण्यापासून रोखता येते. तर या योजनेच्या लाभामुळे शेतकऱ्याला फायदा होतो, शेतकऱ्याच्या पिकांचे हे रक्षण होते. तर बघा या ठिकाणी आपण बघूया की ही जी योजना आहे या योजनेचा शेतकरी कसे लाभ घेऊ शकतात. तर बघा या ठिकाणी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी अतिशय सोपी स्टेप आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. चला तर मग पाहूया की कसा तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे ह्या तार कुंपण योजनेसाठी, जी की दोन हजार पंचवीसमध्ये सुरू झालेली आहे सध्या. तर या ठिकाणी बघा जे काय वन्य प्राण्यांमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे होणारे नुकसान हा भारतीय शेतीसमोर एक प्रमुख आव्हान आहे. तर शेतकऱ्यांना असे पाळीव प्राणी असेल, डुक्कर असेल यांच्यापासून शेतकऱ्याचे नुकसान होते पिकांचे. महाराष्ट्रातील जंगलालगतच्या भागात राहणाऱ्या शेतकऱ्यांना हा प्रश्न अधिक भेडसावतो. रानडुक्कर, हरणे, वानरे यांसारख्या प्राण्यांच्या शेतीमधील उपद्रव वाढत चालला आहे. यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते आणि शेतकऱ्याचे आर्थिक नुकसान होते. अशा परिस्थितीत तार कुंपण योजना शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे. तर ह्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याला या ठिकाणी फायदा होतो. तर बघा या ठिकाणी तुम्हाला आर्थिक मदत जी आहे ही शासनाकडून नव्वद टक्क्यापर्यंत अनुदान दिले जाते. त्यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक बोजा कमी होतो. शेतकऱ्याला जर त्यांच्या शेतामध्ये तार कुंपण जोडायचे असेल तर शेतकऱ्यालाही मदत मिळते. जर शेतकऱ्याने एकदा या योजनेचा लाभ घेतला तर जे तार कुंपण आहे हे लवकर खराब होत नाही. जवळपास त्याला वीस ते पंचवीस वर्षे देखील लागू शकतात खराब होण्यासाठी, म्हणजे ते लवकरात लवकर या ठिकाणी खराब होत नाही. तर बघा ह्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दोन क्विंटल लोखंडी काटेरी तार आणि वीस हे खांब असे मिळतात.
अनुदान या साहित्याच्या एकूण किमतीपैकी अनुदान या साहित्याच्या एकूण किमतीपैकी नव्वद टक्के अनुदान शासनाकडून सरकारतर्फे या ठिकाणी शेतकऱ्याला, उर्वरित दहा टक्के रक्कम शेतकऱ्यांना स्वतःहून खिशातून द्यावी लागते. म्हणजे की बघा, तुम्हाला फक्त दहा टक्के ही रक्कम द्यायची आहे. जर सरकार तुम्हाला एक लाख देत असेल तर तुम्हाला फक्त त्याच्यामध्ये पंधरा हजार रुपये द्यायचे आहे स्वतःचे. तर फक्त दहा टक्के शेतकऱ्याचा हिस्सा आहे आणि सरकार हे नव्वद टक्के अनुदान देते. दुर्गम आणि आदिवासी भागातील देखील शेतकऱ्याला या योजनेचा लाभ मिळतो. तर बघा, या ठिकाणी ही शेतकऱ्यांसाठी काढलेली या ठिकाणी सरकारने योजना आहे. तर बघा, या योजनेचा अर्ज कसा भरायचा आहे ते आपण पाहूया. तर बघा, या ठिकाणी जी काय अर्ज प्रक्रिया आहे तारकुंपण योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना संबंधित, यामध्ये बघा पंचायत समितीमध्ये विहित नमुन्यातील अर्ज सादर करावा लागतो. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे जोडावी लागतात. अर्ज प्रक्रिया साधारणपणे खालीलप्रमाणे आहे, तेही आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत की अर्ज कसा करायचा आहे हे आपण पंचायत समितीमध्ये करायचा, पण डॉक्युमेंट ते सगळे आपण स्टेप पाहूया. तर बघा, या ठिकाणी जे काय डॉक्युमेंट आहे सर्वात महत्त्वाचे शेतकऱ्यांना काय काय डॉक्युमेंट यासाठी लागणार आहे ते आपण एकदा पाहून घेऊया. तर बघा, या ठिकाणी अर्जदाराला या ठिकाणी त्याचा फोटो लागते, आधार कार्ड लागते, मतदान ओळखपत्र इत्यादी कागदपत्र लागतात, शेतजमीनचा सातबारा, आट्याचा उतारा, शेतकऱ्याचे बँक खाते या ठिकाणी लागते. आणि ग्रामीण बघा, ग्राम परिस्थिती विकास समिती, संयुक्त वन व्यवस्थापन समिती, वनक्षेत्र अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र लागू शकते. जमिनीचा नकाशा देखील लागणार आहे आणि वन्य प्राण्यांमुळे होणाऱ्या नुकसानीचा या ठिकाणी पुरावा शेतकऱ्याकडे पाहिजे, तेव्हा या योजनेचा लाभ घेता येतो. तर बघा, या ठिकाणी शेतकऱ्याला काय पात्रता लागणार आहे या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार शेतकऱ्याकडे शेतजमिनीची मालकी असणे गरजेचे आहे. शेतजमीन ही शेतकऱ्याच्या नावावर असली पाहिजे, अतिक्रमण हे नसले पाहिजे. वन्य प्राण्यांचा अधिवास नसणे, अर्जदाराने तार कुंपणासाठी निवडलेले क्षेत्र किंवा शेती वन्य प्राण्यांच्या नैसर्गिक अधिवासात नसावे. तर बघा, या ठिकाणी दहा वर्षाचा शेती वापर या ठिकाणी शेतकऱ्याने केलेला असावा. असं नसावं की शेती आताच घेतली, एक वर्ष झालं, दोन वर्ष झाले आणि फॉर्म भरता, तसं नाही. तर तुम्ही दहा वर्षापेक्षा जास्त कालावधी पाहिजे तुम्ही शेती घेतलेला. वर्षासाठी शेतीरिक्त कोणत्याही कामासाठी केला जाणार नाही याचा ठराव शेतकऱ्यांनी समितीकडे सादर करावा लागतो.
तर बघा, या ठिकाणी शासनाकडून मिळणाऱ्या नऊ टक्के अनुदानामुळे शेतकऱ्यांवरील आर्थिक बोजा कमी होतो. या योजनेचा लाभ अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी जनजागृती अभियान राबवणे आणि अर्ज प्रक्रिया सुलभ करणे आवश्यक आहे. यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवण्यास मदत होईल. तर बघा, या ठिकाणी ही योजना चांगली योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना हे शेतीसाठी तार कुंपण या ठिकाणी मिळते. बघा आता मग या ठिकाणी जी काही तार कुंपण योजना आहे ही योजना चांगली आहे शेतकऱ्यांसाठी. तर ह्या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला हे नऊ टक्के अनुदान मिळते आणि शेतकऱ्यांचा फायदा होतो. तर मित्रांनो, ही होती माहिती. धन्यवाद.